तू माया जाळी
थोडा टेको कमी करा.
नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया. काळाची उडी पडेल बाजेव्हा, सोडविन तेव्हा माय बापा. सोडविन राजा देशीचा चौधरी, आणि सोयरी भली भली. काळाची उडी पडेल बाजेव्हा, सोडविन तेव्हा माय बाप. तुका म्हणे तुला सोडविन कोणी, तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचोनिया. काळाची उडी पडेल बाजेव्हा, सोडविन तेव्हा माय बापा. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. हा विठ्ठला विठ्ठला. सगळ्यांनी टाळी वाजवा आणि भजन करा माय बाप. विठ्ठल. समचरण सरोज सांद्री लाभ दाभम जगनहित पाणी मंडन मंडनानाम तरुण तुलसीमाला कंधरम कंजनेत्रम सदय धवलहासं विठ्ठलं चिंतयामि. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा राम. नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका किंबहुना जयांच्या केलिया स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण, ते जीवन दुसरी चरण श्री गुरूंचे ते नमस्कारो नियाता. अण्णा माईकवाले अण्णा काहीच करू नका, छान आहे सगळं. ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दया करुणा करा दया. दादा, या अभंगामध्ये जर करुणामय आणि दयाळू जर शब्द आला असेल तर मला असं वाटतं तेवढ्याच करुणामय आणि दयाळू अंतकरणाने आम्ही त्याला सूर सुद्धा लावले पाहिजे. लावले पाहिजे ना, लावले पाहिजे ना. आणि म्हणून हो करुणा करा दया करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो. सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो.
जरा टाळ्या वाजवा की. इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले गोविंद नाम लेकर, जब प्राण तन से निकले उस वक्त जल्दी आना, उस वक्त जल्दी आना, नहीं श्याम भूल जाना, राधे को साथ लाना, जब प्राण तन से निकले. मनोजवं मारुततुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथ मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. आइए हनुमंत विराजिए, कथा करो मति अनुसार, प्रेम सहित गद्दी धरो पधारिये पवन कुमार. एकदा सगळ्यांनी आपले आपले हात वरती करा. मगाच्या त्या मुलाला जर बोललो तर चांगलं होईल, तो चांगला करतो तो ऑपरेटिंग. स्वरूप कुठे स्वरूप? माझा आधी आवाज खूप छान होता, आता मात्र जरा चला ठीक आहे. सगळ्यांनी भजन करा, हात वरती करा, सगळ्यांनी करा. जे मंडपच्या बाहेर बसले त्यांनी हात वरती करा. आपल्या आपल्या पायातल्या चपला काढल्या तर बरं होईल. चपला काढून भजन करूया. मला असं वाटतं भगवंताच्या नामचिंतनाने तुमचा आमचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. आम्हाला जर जन्म मरणाच्या दुःखातून जर आम्हाला मुक्त व्हायचं असेल तर देवाचं भजन त्याला कारणीभूत आहे. आणि म्हणून देवाचं चिंतन केलं पाहिजे, देवाचं भजन केलं पाहिजे. त्यासाठी आम्ही हात वरती केले पाहिजे. केला करा, तर ताट करा. एक गोष्ट सांगू तुम्हाला, नाही हात वरती करा तुम्ही, मग सांगतो. ताट करा. माणसाला जर थंडी वाजली दादा तर माणसं अंगावरती काय घेतात बुवा, काय घेतात? रग घेतात, घोंगडी घेतात, स्व्याल घेतात. बघा, अंगावरती रग घेण्यापेक्षा माणसाच्या अंगातच रग पाहिजे. काय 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 हात वरती करा की. त्याच्याही पुढे जाऊन सांगेल बुवा, अंतकरणातले विकार घालवण्यासाठी भागवत महाराज आम्हाला भगवान परमात्म्याच्या नाम नामस्मरणाची बंडी अंगावरती धारण करावं करावं लागेल. आम्ही देवाच्या नामस्मरणाची बंडी अंगावरती धारण करूया, विकाराची थंडी आम्हाला कधीच वाजणार नाही, कधीच वाजणार. आणि म्हणून देवाचं भजन करूया. हरे राम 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 सीता राम राम राम, थोडंफार होणार आहे, पण तुम्ही सर्वजण मला सांभाळून घ्याल याची मी अपेक्षा करतो. विठाला विठाला. माझा थोडा आवाज मला अजून द्या, याचा बेस कमी करा, ट्रबल द्या आणि थोडा आवाज दिला तर छान होईल. नको मना गुंतू माया जाळी. हा आता छान आहे, असंच राहू द्या. नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया. काळाची एवढी पडेल बा जेव्हा, सोडविन तेव्हा माय बापा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगतवंदनीय महान भगवत भक्त जगाचे मायबाप जगद्गुरु श्री संत तुकोबाराय. देहुनिवासी वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे पंचमवेद निर्माते नोहे नोहे ज्यांच्या नावानं कळिकाला सुद्धा थरकाप सुटावा एवढे अधिकार संपन्न माझे तुकोबाराय. एक गोष्ट सांगू तुम्हाला, वैऱ्यानं सुद्धा त्यांचं गुणगान गावं एवढे अधिकार संपन्न माझे तुकोबाराय. धन्य तुकोबा समर्थ. जेने केला हा पुरुषार्थ म्हणे रामेश्वर भट तुझ्या, तुका विष्णू नाही तुझा. वैऱ्यानं सुद्धा ज्यांचं गुणगान गावं एवढे अधिकार संपन्न माझे तुकोबाराय आहेत. आणि त्या तुकोबारायांचा चार चरणाचा अभंग तुम्हा सर्व मायबापांच्या चरणी समर्पित करण्याकरता आजच्या प्रसंगी सेवेकरता निवडला. या अभंगाच्या माध्यमातून जगद्गुरु श्री संत तुकोबाराय मनाला उपदेश करतात. या अभंगाच्या माध्यमातून जगद्गुरु श्री संत तुकोबाराय मनाला खऱ्या अर्थानं या इहलोकामध्ये भटकू नये यासाठी उपदेश करताय. मन चपळ आहे सगळ्यांना माहिती आहे आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात की अरे मना, तू या माया जाळामध्ये गुंतू शकतोस आणि म्हणून तुला सावध करणं आधी गरजेचं आहे. म्हणून त्या ठिकाणी मनाला उपदेश आहे.
दादा लोक म्हणतील हे वारं जरा वेगळं दिसायला लागले. हा हा म्हणूनच आणलंय. विठाला विठाला विठाला. माणसाला वारं लागलं पाहिजे बुवा. गिरीबाबा एक गोष्ट सांगेल, दादांनी माझी या वैभव दादांनी माझी निवड केली, या परिवाराने माझी निवड केली, हे वारं लागल्याचं प्रतीक आहे. काय माणसाला वारं लागलं पाहिजे. ज्या ज्या माणसाला वारं लागलं ना, एक गोष्ट सांगू, ज्या ज्या माणसाला या महाराष्ट्रामध्ये वारं लागलं ना त्या त्या माणसानं महाराष्ट्रामध्ये क्रांतीच केली आहे बुवा. हा, हे हिंदवी स्वराज्य निर्माण व्हावं हे तो स्त्रींची इच्छा. सांगू बुवा तुम्हाला, माझ्या छत्रपतींच्या अंगामध्ये वारं भरलं, आजही आम्ही त्यांचं नाव घेतो ना, माणसाला वारं लागलं पाहिजे. एकतर वारं देशासाठी लागलं पाहिजे, एक तर वारं संतासाठी लागलं पाहिजे, एक तर वारं देवासाठी लागलं पाहिजे, एक तर वारं माझ्या मातीसाठी लागलं पाहिजे, एक वारं माझ्या धर्मासाठी लागलं पाहिजे. सांगू तुम्हाला, ज्यांना ज्यांना हे वारं लागलं ना त्या त्या लोकांनी महाराष्ट्रामध्ये क्रांतीच केली आहे. एक गोष्ट सांगू तुम्हाला, वारं लागावं, एक तर संताचं लागावं नाहीतर देवाचं लागावं. आणि माझ्या ज्ञानोबरांना तुकोबरांना खऱ्या अर्थानं भगवत भेटीचं वारं आहे. हा, देवाची प्राप्ती करण्याची ताकद केवळ आणि केवळ साधू संतांमध्ये. वारं लागावं, एकतर देवाचं लागावं, साधूचं लागावं. मायबाप, तुमचे आमचे वारे न सांगितलेले बरे. आम्ही तर खऱ्या अर्थानं फार मोठी भाग्यशाली माणसं आहोत. या आम्ही भाग्यशाली माणसं आहोत की आम्हाला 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 या विठाला विठाला. हो, आता ऐका, प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारचे वारे आहेत. काहींना भवानी मातेचं वार आहे, काहींना खंडोबारायाचं वार आहे, काहींना बिरोबाचं वार आहे, काहींना म्हसोबाचं वार आहे. अनेक प्रकारचे वारे प्रत्येक माणसाला आहे. पण आम्ही भाग्यशाली माणसं आहोत की आम्हाला त्या विटेवरती उभा असणाऱ्या पांडुरंगाचं वार आहे. वारं एक तर देवाचं लागावं नाहीतर संताचं लागावं. तुमचे आमचे वारे न सांगितलेले बरे. काय तुमचे आमचे वारे न सांगितलेले बरे. सांगूच का, आमचे वारे आहेत बुवा. काहींना कामाचं वार आहे, काहींना लोभाचं वार आहे, काहींना क्रोधाचं वार आहे, काहींना सत्तेचं वार आहे, काहींना खुर्चीचं वार आहे, काहींना धनाचं वार आहे, काहींना एकामेकाच्या निंदा करायचं वार आहे, काहींना शेजाऱ्याचे बांध कोरायचं वार आहे, काहींना सोयरीकी जोडायचं वार आहे, आणि काहीला काहीला क्या बात, असे श्रोते पाहिजेत बुवा. चला, मला असं वाटतं असं वारं लागण्यापेक्षा वारं संताचं लागावं, वारं देवाचं लागावं. इथं माझ्या तुकोबारायांना देवाचं वारं आहे. आणि या घर
काम क्रोधे बंदी
एकदा पावले पार्टी जोरात टाळ्या वाजवा. बाबांनी सुंदर प्रमाण दिलं. मला जिथं लागेल तिथं मी शंभर टक्के घेणार तुमचं प्रमाण, शंभर टक्के घेणार. बघा तुम्ही आता बरोबर घेणार. हा वारे वा. माझे महाराज म्हणतात की अरे मना, कारागीर चांगला पाहिजे, जिथं पाचर बसवायची तिथं बसवणारा माणूस नीट पाहिजे. आणि शंभर टक्के मी पाचर बसवल्याशिवाय राहणार नाही. विठाला हो महाराज म्हणतात की अरे मना, नको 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 मना गुंतू माया जाळी. मना या माया जाळामध्ये तू गुंतू नको. कारण का महाराज, तू या माया जाळात गुंतत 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 तू स्वतःच्या हिताच्या ठिकाणी खऱ्या अर्थानं बाजूला जात आहेस. आपलं हित काय आहे, आपण कोण आहोत, आपलं स्वहित काय आहे, याच्यापासून आपण खऱ्या अर्थानं बाजूला भरकटत आहोत. म्हणून बघ, तू यापासून दूर जाऊ नको, कारण तुझा वेळ इथं सगळा खर्च चाललाय. कधी काळाची उडी तुझ्यावरती पडेल, तुझा वेळ खर्च होईल, आम्हाला सुद्धा कळणार नाही. आमचं सुद्धा हेच आहे. तुकोबाराय मनाला उपदेश करतायत, अर्थात तुम्हा आम्हाला करतायत. आमचं सुद्धा आयुष्य असंच आहे बुवा. अरे आम्ही जगत चाललोय, कधी संपत चाललोय कळायला तयार नाहीये. काळाची ये उडी पडेल बा जेव्हा, कोण सोडवील आम्हाला त्यातून.
आयुष्य जाता
अभंगाची मी प्रस्तावना अजून करत आहे आणि प्रस्तावना केल्यानंतर हे सगळे प्रमाण येणारच आहे. विठाला विठाला. काळाची उडी पडणार आहे आणि त्यातून तुम्हाला कोण सोडवणार आहे? महाराज म्हणतात सोडवीन सोडवीन राजा देशीचा चौधरी. राजा असला काय, हा महाराज मुख्यमंत्री असला काय, तुमच्या पाठीला का कोणी असू द्या, तुमचं गणगोत असू द्या, सोयरे धायरे असू द्या, ज्या दिवशी तुमच्यावरती काळाचा घाला होईल ना त्या दिवशी या जगातून तुम्हा आम्हाला सोडवणार कोणीच नाहीये. अरे देव सुद्धा वाचू शकत नाहीये.
देव सुद्धा वाचू शकत नाहीये. पण पण या गर्भवासाच्या दुःखातून मुक्त होण्यासाठी आम्हाला काहीतरी सवलत मिळेल. नोहे नोहे त्या दुःखाची ज्यावेळेस जाणीव होईल ना, तर तो आमचा दुःखरूप असणारा प्रवास आमचा सुखरूप अशा प्रकारचा प्रवास होईल. म्हणून तुकोबा तुकोबा म्हणतात, वेळीच सावध हो. अरे मना, इकडं तिकडं गुरफटण्यापेक्षा तू वेळीच सावध हो आणि काय कर तर माझ्या देवाचं चिंतन कर. कारण शेवट असा आहे बुवा, तुका म्हणे तुला सोडवीन कोणी, एका चक्रपाणी वाचून या. त्याचं नाव घेऊन जर आम्ही जगलो, त्याचं होऊन जर जगलो, तर तो आम्हाला इथून निघून जाण्याचा शीतल मार्ग सांगेल. वाचू शकत नाही बुवा. आम्ही म्हणतो आम्हाला देव वाचवेल, देवाच्या बापाला सुट्टी नाहीये. विठाला विठाला. अभंगाचा सरळ सरळ असे तुमच्यापुढे मांडण्याचा प्रयत्न केलाय. अतिशय सुंदर या माध्यमातून आज वातावरण आहे. आज मी माझं खऱ्या अर्थानं भाग्य समजतो दादा, एका हरिभक्त परायण आणि भजन प्रेमी माणसाच्या, महाराजांच्या, साधूच्या वर्षश्राद्धाचं पुण्यतिथीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन आहे आणि त्या पुण्यतिथी निमित्ताने एक या भजनाचाच खऱ्या अर्थानं प्रोग्राम आहे, कीर्तन आहे. कारण स्वतः भजनानंदी आहे आणि सर्व या कुटुंबाने सुद्धा विचार केला की जर आमचे महाराज जर भजनानंदी होते तर त्यांच्या कार्यासाठी सुद्धा एखादा भजनानंदीच माणूस आपण आणला पाहिजे, म्हणून माझी निवड असली पाहिजे. नाहीतर इथं काय कमी माणसं आहेत का बुवा? इथं विद्वान लोक आहेत, पण सगळ्यांनी खऱ्या अर्थानं माझ्याकडे बोट केलं. त्याचं कारण एखादी वेळेस थोडी तरी आमच्या जीवनामध्ये भजनाची सेवा असेल आणि त्या भजनानंदामुळे आज या एवढ्या मोठ्या थोर साधूचं पुण्यस्मरण आहे आणि त्या निमित्ताने माझी सेवा आहे. विठ्ठला, विठ्ठला.